नमस्कार, आपल्याला साध्या चालीमध्ये एक गवळण सांगणार आहे. बाळ सगुण गुणाचे तान्हे गे, बाळ सगुण गुणाचे तान्हे, बाळ दिसते गोजिरवाने गे, बाळ दिसते गोजिरवाने, काय सांगता याचे गाऱ्हाणे गे गोकुळीच्या नारी, काय सांगता याचे गाऱ्हाणे गे गोकुळीच्या नारी. श्रीरंग माझा वेडा गे, श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा गे, याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळीच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळीच्या नारी. 5 वर्षाचे माझे बाळ गे, 5 वर्षाचे माझे बाळ, अंगणी माझ्या खेळे गे, अंगणी माझ्या खेळे, का लटकीच घेता आळ गे गोकुळीच्या नारी, का लटकीच घेता आळ गे गोकुळीच्या नारी. सावळा चिमणा माझा गे, सावळा चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा ग गे, गवळणीत खेळे राजा, तुम्ही मोठ्या ढाल गजा गे गोकुळीच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजा गे गोकुळीच्या नारी. तुम्ही खाऊनी लोण्याचा गोळा गे, तुम्ही खाऊनी लोण्याचा गोळा, आळ घेता या गोपाळा गे, आळ घेता या गोपाळा, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळीच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळीच्या नारी. तुम्ही लपून याची गोटी गे, तुम्ही लपवून याची गोटी, लागता याचे पाठी गे, तुम्ही लागता याचे पाठी, ही एवढीच रीत खोटी गे गोकुळीच्या नारी, ही एवढीच रीत खोटी गे गोकुळीच्या नारी. तुम्ही लपवून याचा भवरा गे, तुम्ही लपवून याचा भवरा, धरू पाहता शारंग धरा गे, धरू पाहता शारंग धरा, तुम्ही 12 घरच्या 12 गे गोकुळीच्या नारी, तुम्ही 12 घरच्या 12 गे गोकुळीच्या नारी. हा ब्रह्मविधीचा जनिता गे, हा ब्रह्मविधीचा जनिता, तुम्ही याला धरू पाहता गे, तुम्ही याला धरू पाहता, हा कैसा येईल हाता गे गोकुळीच्या नारी, हा कैसा येईल हाता गे गोकुळीच्या नारी. नामा म्हणे यशोदेशी गे, नामा म्हणे यशोदेशी, हा तुझा ऋषी केशी गे, हा तुझा ऋषी केशी, किती छेळी तो आम्हाशी गे गोकुळीच्या नारी, किती छेळी तो आम्हाशी गे गोकुळीच्या नारी.